श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वतःचे घर हवे असेल तर लगेचच ही सेवा सुरू करावी. आज तुम्हाला मी अशी चमत्कारी आणि शक्तिशाली सेवा तुम्हाला सांगणार आहे, या सेवेने तुमच्या स्वप्नातले घर होईल, तुमची स्वतःची वास्तू निर्माण होईल. सगळ्यात आधी एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की चमत्कार होऊन काही मिळणार नाही, त्यासाठी तुम्हाला पुरेपूर आणि मेहनत तर नक्कीच करावी लागेल. मेहनतीशिवाय काहीच बसल्या बसल्या मिळत नाही, परंतु त्या मेहनतीला जे नशिबाची साथ लागते ती साथ स्वामी तुम्हाला देतील. या सेवेने ती साथ तुम्हाला मिळेल आणि तुमच्या मेहनतीला यश मिळेल. तुम्ही जे काही प्रयत्न करत आहात तुमच्या वास्तूसाठी, तुमच्या घरासाठी, त्या प्रयत्नांना यश मिळेल आणि तुम्ही यशस्वी व्हाल आणि तुमचे घर होईल. तुम्ही ही सेवा सुरू करावी. या सेवेसाठी तुम्ही कोणत्याही दिवशी सेवा सुरू केली तरी चालणार आहे. जर तुम्ही पती पत्नी असाल तर जोडप्याने स्वामींच्या केंद्रात किंवा मठात जायचे आहे. एक पूजेचे नारळ न्यायचे आहे. ते नारळ स्वामींच्या समोर ठेवायचे आहे आणि पती पत्नींनी मिळून स्वामींच्या समोर प्रार्थना करायची की आमचे घर लवकरात लवकर होऊ दे स्वामी, अशी प्रार्थना भक्तिभावाने करायची आहे. आणि पती पत्नी नसतील तर एकट्याने गेले तरी चालेल, काही समस्या नाही. मग तुम्ही त्यानंतर त्याच दिवसापासून किंवा दुसऱ्या दिवसापासून घरातच राहून ही सेवा करायची आहे. या सेवेत तुम्हाला दररोज एकतर सकाळी किंवा संध्याकाळी एक वेळ ठरवून घ्यायची आणि 11 माळ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला shree sukta एक वेळेस वाचायचे आहे. शेवटी स्वामी चरित्राचे 3 अध्याय वाचायचे आहेत. असे जोपर्यंत तुम्ही स्वतःची वास्तू, तुमचे स्वतःचे घर होत नाही तोपर्यंत तुम्ही ही सेवा सुरू करायची आहे. आणि जमलं तर त्याच वेळेस घर होईपर्यंत मध्येच कधीतरी तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा 7 दिवस तुम्ही काढायचे आहेत आणि गुरुचरित्र पारायणसुद्धा तुम्ही करायचे आहे. ही सेवा केल्याने तुमची वास्तू, तुमचे स्वतःचे घर नक्की होईल.